तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAK BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. तर आज तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही फेसबुकवर एखादं पेज क्रिएट केलं असेल आणि ते पेज तुम्हाला डिलीट करायचं असेल तर कशा पद्धतीतून डिलीट करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर बरेचशाच जणांना कसं असतं की फेसबुक पेज जे काही आहेत बरेचसेच क्रिएट केले असतात आणि ते डिलीट करायचे असतात, पण त्यांना डिलीट करता येत नाही. तर तुम्हाला एक जबरदस्त अशी ट्रिक सांगतो, या ट्रिकच्या मदतीतून तुम्ही इझिली फेसबुकचं पेज आहे ते डिलीट करू शकता. सगळी काय प्रोसेस मी डिटेल्समध्ये सांगणार आहे, फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. एकदम छोटा व्हिडिओ आहे आणि जास्त काय अवघड नसतं फेसबुकचं पेज डिलीट करण्यासाठी. फक्त तुम्हाला काय करायचं, प्रत्येक जे काही मी प्रोसेस सांगतो त्या प्रोसेसनेच काम करायचं आहे, अन्यथा तुमचे जे काही फेसबुकचं पेजसुद्धा डिलीट होऊ शकतं, पण अकाउंटसुद्धा तुम्ही डिलीट करू शकता. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, शेजारची बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही फेसबुक पेज का डिलीट करत आहात आणि कशासाठी डिलीट करत आहात. सगळ्यात पहिले सांगतो, फेसबुकचं एखादं तुम्ही पेज क्रिएट केलं असेल आणि ते समजा तुम्हाला डिलीट करायचं असेल तर कशा पद्धतीने डिलीट करायचं आणि त्यावर जे काही फोटोज व्हिडिओ आहेत ते जर समजा तुम्हाला डाउनलोड करून जर घ्यायचे असतील तर कशा पद्धतीतून करून घेऊ शकता ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर सगळ्यात पहिले सांगतो तुम्हाला सगळं काय मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले फेसबुक पेज आणि फेसबुक तुमचा अकाउंट हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सगळं काय एक्सप्लेन करून सांगणार आहे, फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी मी ॲरोच्या साहाय्याने सुद्धा मी दाखवणार आहे कुठली गोष्ट कुठं आहे, कशा पद्धतीतून क्लिक करायचं. बऱ्याचशा जणांना समजत नाही, त्यासाठी मी सांगणार आहे. ओके, सगळ्यात पहिले तर काय करायचं, फेसबुक पेज आहे ते तुमचं ते लॉगिन करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी काय करायचं, फेसबुक ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घेतो मी. ओपन केल्यानंतर बघू शकता जी की माझा इथे फेसबुक पेजचा ॲरो दिसत आहे, बघू शकता, म्हणजे फेसबुक पेज मी ऑलरेडी लॉगिन आहे. तेव्हा मी क्लिक करतो आणि येथून बघू शकता जे की इथे बघू शकता हे एक माझं फेसबुक पेज आहे आणि हे एक माझं फेसबुक पेज आहे आणि हे जे काय माझं फेसबुक अकाउंट आहे, हे मला समजलं. तसंच तुम्हाला काय करायचं, तुमचं जे फेसबुक पेज डिलीट करायचं आहे ते तुम्हाला लॉगिन करायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे फेसबुक जे की पेज आहे हे आपल्याला डिलीट करायचं आहे. तर कशा पद्धतीतून करायचं सगळं काय प्रोसेस सांगतो. सगळ्यात पहिले तर हे फेसबुक पेज आहे ते तुम्हाला लॉगिन करून घ्यायचं, ऑलरेडी मी लॉगिन आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला एक हा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता इथे वर लोगोचा, त्या लोगोच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. ओके, लोगोच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघू शकता इथे खाली सेटिंगचा एक ऑप्शन भेटतो आणि वर सुद्धा तुम्हाला इथे ऑप्शन भेटतो. जर समजा तुम्हाला जे की आहे इथे जर तुम्हाला सेटिंगचा बघू शकता, सेटिंग अँड प्रायव्हसीचा इथे जर ऑप्शन जर नाही भेटला तर डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, इथून जी की आहे इथून तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटतो, बघू शकता जो की आहे इथे सेटिंगचा ऑप्शन भेटतो, तेव्हा तुम्ही क्लिक करून घेऊ शकता. जसं की बघू शकता आपण काय करायचं आहे, इथे बघू शकता सेटिंग अँड प्रायव्हसीवर आपण क्लिक केलं, त्यानंतर तुम्हाला इथे एक फेरशी सेटिंगचा एक ऑप्शन भेटतो, बघू शकता इथे सेटिंगचा ऑप्शन आहे. ओके, तर त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचा. ओके, त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता जी की सगळे सेटिंग्स आहेत, अकाउंटचे जे की सेटिंग्स आहेत, बघू शकता अकाउंट लिहिलं आहे, हे सगळे सेटिंग्स ओपन होऊन गेले आहेत. तर इथून खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. खाली इथे स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटतो, जसे बघू शकता अकाउंट अँड कंट्रोलचा एक ऑप्शन भेटतो, बघू शकता इथे लिहिलेला आहे, बघू शकता अकाउंट अँड कंट्रोलचा, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने दोन ऑप्शन्स येतील. एक बघू शकता डीॲक्टिवेट पेज आणि दुसरा डिलीट पेज. आपल्याला काय करायचं आहे, डिलीट पेज करायचं आहे. डीॲक्टिवेट म्हणजे काय, सगळ्यात पहिले समजा तुम्हाला तात्पुरतं बंद करायचं आहे, म्हणजे नंतर तुम्हाला ते रिकवर करता येणार आहे. पण जर समजा तुम्ही हा ऑप्शन जर निवडला, हा जो की दोन नंबरचा, तर समजा जे की अकाउंट आहे ते परमनंटली डिलीट होणार आहे. आणि एक नंबरचा जो की ऑप्शन आहे, हा ऑप्शन जो की तुम्हाला दिसत असेल, हा जो की ऑप्शन आहे, ह्या ऑप्शन कशासाठी तुम्हाला सांगतो. एक नंबरचा जर तुम्हाला तात्पुरतं जी की डिलीट करायचं नाही, नंतर तुम्ही लॉग इन करणार, पण तात्पुरतं तुम्हाला बंद करायचं असेल तर डिॲक्टिवेट करू शकता आणि परमनंटली डिलीट करायचं असेल तर डिलीट पेजवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, डिलीट पेज करायचं आहे, तर डिलीट पेजवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला कंटिन्यूचा खाली एक इथं ऑप्शन भेटतो, त्या कंटिन्यूच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. कंटिन्यूच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने काहीसा इंटरफेस येईल, जे काही फेसबुक सांगितलं एक रिझन द्या, तर इथून तुम्ही कुठलंही रिझन देऊ शकता. जर द्यायचं असेल तर मी सांगेन काही द्यायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट इथे कंटिन्यूचा एक ऑप्शन भेटतो, त्या कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्ही फेसबुकवर काही माहिती अपलोड केली असेल, डाउन म्हणजे तुमचे फोटोज किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर तुम्ही डाउनलोड इन्फोवरून जी की सगळी माहिती आहे ती इझिली डाउनलोड करून घेऊ शकता, जर डाउनलोड करायची असेल, अन्यथा नाही तर तुम्ही इथून जी की कंटिन्यूचा एक ऑप्शन तुम्हाला खाली भेटतो, त्या कंटिन्यूच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून घ्या. त्यानंतर जे की आहे आता इथे बघू शकता इंटर पासवर्ड, जसं की बरेचसे जण म्हणतील जर पासवर्ड टाकल्यानंतर आमचं जे की अकाउंट आहे ते डिलीट होऊ शकतं का, तर नाही. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो इथे पासवर्ड का मागत आहे ते मी तुम्हाला सांगतो. जसं की तुमचं काय असतं की आता समजा याचा ऑनर तुम्हीच आहे माहीत झालं पाहिजे, त्यामुळे ते पासवर्ड मागत आहे. जसं की आता बघू शकता ही जी की इथे पासवर्ड दिला, इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे, जो की पासवर्ड असेल तो पासवर्ड कसा टाकतो, माझा पासवर्ड आहे तो मी इथून अशा पद्धतीतून जी की आहे टाकून घेतो आणि टाकल्यानंतर तुम्हाला इथे कंटिन्यूचा एक ऑप्शन भेटत असेल तेव्हा क्लिक करून घ्यायचा आहे. ओके, कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर विषय कन्फर्म होईल. इथे बघू शकता जी की अकाउंटचं नाव आलं आहे, बघू शकता इथे delete your tech boy two point zero जी की पेज आणि इन्फॉर्मेशन जी काही सगळी लिहिली आहे. त्यानंतर बघू शकता इथे आपल्या पेजचं नाव आल्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यूचा एक ऑप्शन भेटत आहे खाली बघू शकता. ओके, त्या कंटिन्यूच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आणि त्यानंतर जी की आहे इथे डिलीट पेजचा एक ऑप्शन आलेला आहे, तर डिलीट पेजवर इझिली तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्या डिलीट पेजवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक करशील त्यावेळेस डायरेक्टली स्विच होणार आहे तुमच्या जे की अकाउंट आहे बघू शकता जे की आहे मगाशी तुम्हाला दाखवलं त्या पेजवर डायरेक्ट रिडायरेक्ट केलेलं आहे. बघू शकता इथे लोगोसुद्धा तो गेलेला आहे. आता तुम्हाला जर समजा जी की अकाउंट आहे ते आपलं डिलीट झालं आहे का नाही कसं पाहायचं, तर ह्याच्यावर क्लिक करायचं लोगोवर आणि त्यानंतर सिम ओव्हरचा एक ते तुम्हाला इथं ऑप्शन भेटेल, यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर जे की तुम्हाला इथे भेटून जातं की जसं की समजा आता तुम्ही एखाद्या वेळेस कसं असतं पेजचा इथं ऑप्शन भेटतो, पेजवर क्लिक केल्यानंतर बघू शकता जो की आहे आपलं जे की अकाउंट आहे बघू शकता, इथून ॲक्टिव्हसुद्धा करू शकता.
इथून बघू शकता आपण जे की आता डिलीट केलं आणि हे ऑलरेडी माझं एक पेज आहे. तुम्हाला इथे पेजचा एक ऑप्शन भेटतो, जसं की इथे पेजचा ऑप्शन आहे, ह्यावर क्लिक करून तुम्ही जे की आहे पेजच्या ऑप्शनवर क्लिक करून इझिली पाहू शकता. तुम्ही तीस दिवसाच्या आत जर तुम्हाला हवा असेल तर रिडायरेक्टसुद्धा करून घेऊ शकता. टेक बॉयचं जे की आहे बघू शकता, मी इथून जे की ॲक्टिव्हचा ऑप्शन इथे तुम्हाला भेटत असेल, बघू शकता हा ॲक्टिव्हचा इथं ऑप्शन आहे. तर ह्या ॲक्टिव्हच्या ऑप्शनवर क्लिक करून जे की आहे ते अकाउंट तुम्ही ॲक्टिव्हसुद्धा करून घेऊ शकता. I hope तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने फेसबुक पेज आहे ते परमनंटली डिलीट करायचं आणि टेम्पररी कसं डिलीट करायचं त्याच्यावर जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.